मित्रांनो, आजचे जीवन हे भरपूरच धावपळीचे झालेले आहे आणि आपण एकत्र राहत असूनही आपला जो संवाद आहे कुटुंबामध्ये तो होत नाही आणि जी भावनिक जवळीकता पाहिजे ती होत नाही आणि त्याचे जे परिणाम असतात ते आपल्याला भविष्यात दिसून येतात. तर मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा आणि कुटुंब आनंदी राहण्यासाठी दहा महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या आपल्या सर्वांच्याच कामाच्या आहेत. तर मित्रांनो, आपण ह्या टिप्स वापरून आपलं कुटुंब हे आनंदी बनवू शकता. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पहिला मुद्दा आहे की काम आणि घरगुती जीवनाचा समतोल साधला पाहिजे. हे सोपे नाही, काम आणि घरगुती जीवन, परंतु तुम्ही ते कसे व्यवस्थापित करता ते तुमच्या कुटुंबाशी असलेल्या नातेसंबंधात खूप फरक करू शकते. काम आणि घर यांच्यात समतोल राखणे कौटुंबिक बांधिलकीमध्ये बसेल आणि नऊ ते पाच मर्यादित न राहता काम करण्यास सक्षम असणे, आत्मसन्मान वाढवणे, कारण आपण कोणत्याही क्षेत्रात आपल्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याची काळजी करत नाही. तुम्हाला तुमच्या जीवनावर अधिक नियंत्रण आहे असे वाटते, परंतु तुमचे कुटुंब तुम्हाला अधिक पाहून आनंदी होईल आणि तुमचे आयुष्य घरापासून दूर असेल. दुसरा मुद्दा आहे स्वतःची काळजी घ्या. पालक अनेकदा त्यांच्या जो सर्व वेळ आहे तो कुटुंबातील इतर सर्वांची काळजी घेण्यात घालवतात आणि स्वतःबद्दलच ते काळजी घेणं विसरून जातात. जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही तर तुम्ही दुःखी आणि नाराज होऊ शकता आणि तुम्ही तुमच्या मुलांना आवश्यक असलेला जो पाठिंबा आहे तो देऊ शकणार नाही. स्वतःला कबूल करा की तुम्हाला खरोखर तुमच्या स्वतःच्या भावना आणि गरजा आहेत. काही वेळाने स्वतःशी वागणे स्वार्थी नाही, हे महाग असण्याची गरज नाही, परंतु तुम्हाला जे करायचे आहे ते करण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवणे, जरी ते दिवसातून फक्त दहा मिनिटे असले तरीही खूप महत्त्वाचे आहे. तिसरा मुद्दा, विचार करण्यापेक्षा शिस्त लावा. शिस्त शिक्षा म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या गरजा कशा पूर्ण करायच्या हे शिकवण्याचा एक मार्ग म्हणून वापरला पाहिजे. तुम्हाला राग असल्यास तुम्हाला शांत राहण्यास आणि मु- तुमच्या मुलाला परिस्थिती वेगळ्या पद्धतीने कशी हाताळता आणि ती कशी हाताळली पाहिजे आणि पुढच्या वेळी तो किंवा ती वेगळ्या पद्धतीने कशी हाताळू शकते हे शिकवण्यास मदत करू शकते. हा मार्ग अधिक सकारात्मक आणि अधिक रचनात्मक दोन्ही प्रकारचा आहे. पुढचा मुद्दा आहे की सीमा निश्चित केल्या पाहिजे. तुम्ही आम्ही अनेकदा वापरतो सीमा मुलांना हानी किंवा धोक्यापासून वाचवण्यासाठी, परंतु हे महत्त्वाचे आहे की तुम्ही आदेश जारी करण्याऐवजी सीमा का आहेत हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही त्यांना खुल्या आगीपासून दूर खेचले तर त्याचे कारण स्पष्ट करा. पालकांनी आज्ञा दिल्यास मुले सूचनांचे पालन करण्यास कचरतात. तथापि सूचना का महत्त्वाच्या आहेत याचे स्पष्टीकरण तुमच्या मुलास समजण्यास मदत करेल आणि त्यामुळे ते सहकार्यसुद्धा करतील. पुढचा मुद्दा आहे की संप्रेषण, संवाद महत्त्वाचे आहेत.
चांगल्या आणि कठीण दोन्ही काळात मुलांना त्यांच्या भावना शब्दात मांडणे सहसा कठीण जाते आणि त्यांचे पालक ऐकत आहेत हे जाणून घेणे पुरेसे असू शकते. स्वतःबद्दल बोला, फक्त तुमच्या समस्यांबद्दल नाही तर तुमच्या दैनंदिन जीवनाबद्दल. तुम्ही करत असलेल्या गोष्टींमध्ये त्यांचा समावेश असेल असे वाटत असेल तर ते करत असलेल्या गोष्टींमध्ये तुमचा समावेश करण्याचे मूल्य त्यांना दिसण्याची शक्यता जास्त असते. गुणवत्ता वेळ द्या. आठवड्यातून काही वेळा कुटुंब म्हणून एकत्र वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. कदाचित आठवड्यातून तीन जेवण तुम्ही कुटुंब म्हणून जेवायला बसू शकता. हे तुम्हाला महत्त्वाच्या मुद्द्यांवर तसेच अधिक मनोरंजक विषयांवर कनेक्ट होण्याची आणि बोलण्याची संधी देईल. तुमच्या मुलांना कामात मदत करायला सांगा किंवा कामं करायला सांगा. ते विरोध करू शकतात, परंतु ते बाहेरचे असण्यापेक्षा तुमच्या जीवनात समाविष्ट वाटतील. संयुक्त निर्णय घ्या. मोठ्या मुलांसह ते काय दूर करू शकतात हे पाहण्यासाठी सीमांच्या मर्यादा तपासणे त्यांच्यासाठी सामान्य आहेत. आपल्याला परिस्थितीशी जुळून घेण्याची आवश्यकता असू शकते. सीमा जशी जसे मुले किशोरवयात वाढतात, नवीन सीमांच्या वाटाघाटीमध्ये तुमच्या मुलाला सामील करण्यातही ते मदत करू शकते. बऱ्याच निर्बंधांवर राहणे कठीण असते, त्यामुळे तुमच्यासाठी कोणत्या सीमा खरोखरच महत्त्वाच्या आहेत, जसे की तुमच्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि कोणत्या सीमांबद्दल संघर्ष करणे योग्य नाही हे शोधून काढणे चांगली कल्पना आहे. कमी निर्बंधांसह तुमची मुले प्रशंसा करतील की तुम्ही सेट केलेल्या सीमा गंभीर आहेत. सांत्वन देणारे बना. कुटुंबासाठी कठीण काळात तसेच चांगल्या काळात एकमेकांसोबत असणे महत्त्वाचे असते. असेल तर कौटुंबिक शोकांतिका किंवा कुटुंबातील सदस्याला समस्या आहेत, एकत्र खेचणे खरोखर मदत करू शकते. यावेळी तुमच्या मुलांना तुमच्या मदतीची आवश्यकता असेल आणि त्यांच्याशी खुलेपणाने संवाद साधणे हे महत्त्वाचे आहे. त्यांना आश्वासन आणि स्पष्टीकरण आवश्यक असेल आणि त्यांच्या वयानुसार ती वेगळ्या पद्धतीने प्रतिक्रिया देतील. हे निपक्षपाती व्यक्तीशी बोलण्यास देखील मदत करू शकते. लवचिक व्हा. कोणत्याही गोष्टीपेक्षा मुलांना फक्त त्यांच्या पालकांसोबत वेळ घालवायला असतो. एखाद्या उत्स्फूर्त खेळासाठी किंवा उद्यानात अनियोजित सहलीसाठी वेळ काढणं खूप मजेदार असू शकते. तसेच तुम्हाला आणि तुमच्या मुलांना आवडेल असे काहीतरी असणे, नित्यक्रम असणे चांगले आहे, परंतु उत्स्फूर्त मजा आणि खेळासाठी वेळोवेळी व्यत्यय आणण्यास जगाचा अंत नाही. व्यस्त कुटुंबासाठी दररोज काही तासात आणि नंतर आळशी दुपारचं एकत्र वेळापत्रक करणे उपयुक्त ठरू शकते. दहावा पॉईंट आहे की तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवा. एकदा तुम्हाला मुलं झाल्यानंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या जोडीदारांसाठी वेळ काढणे कठीण होऊ शकते, पण एकमेकांसाठी वेळ काढणे हे महत्त्वाचे आहे. शेवटी मुले त्यांच्या पालकांकडून नातेसंबंधांबद्दल शिकतात. तुम्ही त्यांच्याशी दैनंदिन गोष्टींबद्दल वारंवार संवाद साधत आहात याची खात्री करा आणि तसेच तुम्हाला या ज्या गोष्टींबद्दल बोलणे आवडते तुम्ही एकमेकांसोबत त्या घालू शकता. असा वेळ व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, मग ते जेवणासाठी बाहेर जाणे असो किंवा टी व्हीसमोर एकदम आराम करणे असो. मित्रांनो, कुटुंब हे आनंदी असण्यासाठी ह्या सर्व टिप्स महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्ही अंमलात आणल्याच पाहिजे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.